पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सर्वांसाठी परवडणारी स्वस्त घरकुलांची तीन योजनांची घोषणा. शेतकऱ्यांना सुलभ कर्ज तर लघु मध्यम व्यावसायिकांना व्यवसायपूरक उपायांची घोषणा. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत नऊ लाख रुपये गृहकर्जावर चार टक्के तर बारा लाखांवर तीन टक्क्यांची व्याज सवलत. तीन कोटी किसान क्रेडिट कार्ड तीन महिन्यात रुपे कार्डमध्ये परिवर्तित करण्यात येणार. एटीएममधून रक्कम काढता येणार, तर छोट्या व्यापाऱ्यांसाठी दोन कोटी रुपयांपर्यंतच्या कर्जाला सरकारची हमी. प्रधानमंत्र्यांच्या जनविकासार्थ जाहीर केलेल्या योजनांमुळे अर्थव्यवस्थेला गती मिळणार असल्याचं अर्थमंत्री अरुण जेटली यांचं प्रतिपादन. समाजवादी पक्षाचे अध्यक्ष म्हणून अखिलेश यादव यांची पक्षाच्या राष्ट्रीय अधिवेशनात निवड. अमरसिंग यांची पक्षातून हकालपट्टी, मात्र हे अधिवेशनच घटनाबाह्य असल्याचा मुलायम सिंग यांचा दावा. शेतकऱ्यांना कर्जमाफीचा फायदा न होता संबंधित संस्थांना झाला, त्यामुळे राज्य सरकार शेतकऱ्यांना कर्जफेड करण्याइतपत सक्षम करण्यावर भर देणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. उपसा सिंचन योजनेच्या वीज बिलांचा खर्च बघता उपसा सिंचन योजना सौर ऊर्जेवर चालवण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. आजपासून एटीएममधून अडीच हजारांऐवजी साडेचार हजार रुपये काढता येणार. बचत खात्यावरची आठवड्यात चोवीस हजार रुपये काढण्याची मर्यादा मात्र कायम. आजपासून रेल्वेच्या सर्व गाड्यांमध्ये चार्ट तयार केल्यानंतर शिल्लक जागांवर दहा टक्के सवलत देण्यात येणार, मात्र आरक्षण शुल्क आणि अतिजलद शुल्क सवलत मिळणार नाही. अमेरिकेनं पाकिस्तानच्या क्षेपणास्त्र प्रकरणाच्या संदर्भात पाकिस्तानच्या सात क्षेपणास्त्र प्रतिष्ठानांवर लावले निर्बंध. तुर्कस्तानमधल्या इस्तंबूलमध्ये अज्ञात हल्लेखोराचा नववर्षाच्या पार्टीत अंधाधुंद गोळीबार, एकोणचाळीस जण ठार, चाळीस जखमी. रणजी करंडक क्रिकेट सामन्यातली गुजरात झारखंड यांच्यातील उपांत्य लढत आजपासून नागपुरात. नववर्षानिमित्त राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधानांनी दिल्या जनतेला शुभेच्छा.